नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू टॉप काढून मसाज कर, नाहीतर तुझे आयुर्वेदिक उपचार केंद्र बंद करून टाकेल. महिलांचे असे व्हिडिओ रेकॉर्ड करून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देण्यात आलेली आहे. खंडणी उकळणाऱ्या तिघांच्याही पोलिसांनी आता मुसक्या आवळल्या आहे. हे प्रकरण कुठे आणि कसं घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धनकवडी येथील आयुर्वेदिक उपचार केंद्रात मसाज घेऊन तेथील महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन खंडणी गोळा करणाऱ्या तिघांना सहकारनगर पोलिसांनी अटक केली आहे. मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू टॉप काढून मसाज कर, नाहीतर तुझे आयुर्वेदिक उपचार केंद्र बंद करून टाकेल, अशी रोहित वाघमारे याने धमकी दिली होती. रोहित गुरुदत्त वाघमारे वय एकोणतीस, राहणार यशोदीप चौक, वारजे माळवाडी, सध्या राहणार पंचशील तरुण मंडळ, भीमनगर, उत्तमनगर. शुभम चांगदेव धनवटे वय वीस, राहणार गणराज कॉम्प्लेक्स, उत्तमनगर. राहुल ज्ञानेश्वर वाघमारे वय पस्तीस, राहणार S R A building, Kelewadi, Paud road, Kothrud अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी एका चाळीस वर्षाच्या महिलेने सहकारनगर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार तीन फेब्रुवारी रोजी घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित वाघमारे हा एका मित्राला घेऊन धनकवाडीतील एका आयुर्वेदिक उपचार केंद्रात मसाज करण्यासाठी गेला होता. यावेळी त्याने शर्ट काढून खुंटीला टांगून ठेवताना खिशामध्ये मोबाईल चालू ठेवला होता. मसाज करताना तिळाचे तेल वापरण्यास सांगितले. मसाज करत असताना रोहित वाघमारे याने या महिलेला अंगावरील टॉप काढण्यास सांगितले. त्यांनी त्यास नकार दिल्यावर त्याने मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे, तू जर मी सांगितलं तसं केलं नाही तर तुझं उपचार केंद्र बंद करून टाकेल असंही सांगितलं आणि जबरदस्तीने टॉप काढायला लावून उपचार करून घेतले. त्यानंतर थोड्या वेळाने दोन ते तीन जण तो घेऊन आला. त्याने फिर्यादी महिलेला मसाज करताना नकळत काढलेला व्हिडिओ दाखवून वीस हजार रुपये दे, नाहीतर हा व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली. त्यांनी पैसे नसल्याचे सांगितल्यावर काउंटरमध्ये असलेले आठशे रुपये जबरदस्तीने तो घेऊन गेला. त्यानंतर भीतीमुळे त्यांनी ही बाब कोणाला सांगितली नाही. महिला आयोगाकडे त्यांनी तक्रार अर्ज केला होता. या गुन्ह्याचा तपास करीत असताना तांत्रिक विश्लेषण करून संशयित आरोपींचे ठाव ठिकाणाबाबत माहिती घेऊन पोलिसांनी तिघांना अटक केलेली आहे. अशा प्रकारे मसाज पार्लरमध्ये जाऊन नकळत व्हिडिओ काढून खंडणी उकळण्याचा यांचा धंदा असल्याचे आढळून आले. त्यांनी शहरातील वेगवेगळ्या सात ते आठ ठिकाणी असा प्रकार केल्याची कबुली दिली आहे. रोहित वाघमारे याच्या विरुद्ध वारजे पोलीस ठाण्यात दोन दोन हजार एकवीसमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. तसेच रोहित व शुभम धनवटे यांच्या विरुद्ध बीडमधील अंभोरा पोलीस ठाण्यात तसेच पाथर्डी पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल आहे. अधिक तपासासाठी न्यायालयाने त्यांना बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे आणि यांच्यासोबत त्यांचे इतर सहकारी यांनी केलेली आहे. तरीही या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. धन्यवाद.